सृजनशक्ती श्रमिक फाउंडेशन कोल्हापूर चिंचवाड संचलित जिजाऊ बालविकास मंदिर मजले आणि सृजन रत्न गुरुकुल अकॅडमी मजले यांच्या संयुक्त विद्यमानं जिजाऊ बालविकास मंदिर मजले येथे क्रांती दिन अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी क्रांतिकारकांच्या वेशभूषेत उपस्थित होते. क्रांती दिनाच्या घोषणा देत गावातून रॅली काढण्यात आली. क्रांतिकारक विदा सावरकर आणि भगतसिंग यांच्या प्रतिमेचं पूजन प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ पद्मश्री पाटील आणि दत्तात्रय मानेसर यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ पद्मश्री पाटील यांनी क्रांतिकारकांच्या विषयी विद्यार्थ्यांना खूप छान मार्गदर्शन केलं. यामध्ये त्यांनी भगतसिंगांची व्यायामाविषयीची तळमळ सांगितली. भगतसिंगांना फाशी देण्याआधी त्यांची शेवटची इच्छा विचारली असता ते म्हणाले की मला व्यायामाचं साहित्य आणून द्या, कारण चांगला देह हा देशसेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. जशी ताजी फुलं देवाला आवडतात त्याप्रमाणे व्यायाम केल्यानं शरीर ताजंतवानं होतं आणि हा असा मी भारतमातेच्या चरणी अर्पण होणं म्हणजे माझ्या इतकं भाग्यवान कोणीच नाही, त्यामुळे मला व्यायामाचं साहित्य आणून द्या असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर विद्यार्थी मनोगतामध्ये श्रेयान्वी कोठावळे, अवनी साजने, वेद शिंदे आणि अर्णव पाटील यांनीही आपली मनोगतं व्यक्त केली. अर्णव पाटील याने अनेक क्रांतिकारकांची नावं घेऊन त्याची देशाविषयी तळमळ अत्यंत सुंदर पद्धतीनं सांगितली. त्यानंतर रक्षाबंधनाचाही कार्यक्रम सालाबादाप्रमाणे अत्यंत आनंदात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता पसायदानानं करण्यात आली. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.